2026च्या होऊ घातलेल्या निवडणुकीचा निकाल आत्ता जाहीर झाला. त्यामध्ये प्रभाग क्रमांक 9 मध्ये आमच्या शिवसेना गटनेते संजयजी शेंडगे साहेब, आमच्या दुसऱ्या नगरसेविका रुपालीताई दातरंगे व माझ्या पाठीशी जसे गेल्या पंचवार्षिकला सर्व मतदार बंधू, माझे मित्रपरिवार माझ्या पाठीशी राहिले, याही टायमाला माझ्या धर्मपत्नी वैशाली श्यामप्पा नळकांडे हिच्याही पाठीशी माझे सर्वच मित्रपरिवार, जे ज्ञात अज्ञात सर्व ज्या मित्रपरिवारांनी, ज्या माझ्या मतदारांनी जी मला मदत केली, काही अजून मला भरपूर भरपूर ठिकाणी मला मदत झाली, ते आता काय सर्व काही सांगायची गरज नाही, ते सर्व श्रोते. पण एक सांगतो की हा माझा जो विजय माझ्या मतदारांचा, माझ्या आम्ही चारही नगरसेवकांनी केलेल्या विकास कामाचा आणि खऱ्या अर्थाने माझ्या मित्रपरिवारांचा आहे आणि हा विजय मी माझ्या मतदारांना, माझ्या मित्रपरिवारांना समर्पित करतो.
एकदम आनंदित आम्ही सर्वजण. मी वैशाली श्यामप्पा नळकांडे 9 क मधून मी उमेदवारी शिवसेने शिंदे, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या वतीने उमेदवारी जाहीर केली. तर त्यामध्ये आम्ही सर्व उमेदवार एकदम उत्तम मताने विजयी झालो. त्याबद्दल सर्वांचेच, सर्व कुटुंबियाचे, नळकांडे परिवाराशी जोडल्यामुळे सर्व कुटुंबियाचे व मित्र परिवाराचे व प्रभागातील सर्व नागरिकांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.